यापूर्वीच्या रासायनिक संवर्धनामुळे करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या मूर्तीची हानी झाल्याचा आरोप महाराष्ट्र मंदिर महासंघानं केलाय. या प्रश्नी महासंघाच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. ज्यांच्यामुळं देवीच्या मूर्तीची हानी झाली त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत, सध्याच्या रासायनिक संवर्धनापूर्वी त्याची जबाबदारी निश्चित करावी अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या मूर्तीच्या रासायनिक संवर्धनासाठी दोन दिवस मंदिर बंद ठेवलं जाणार आहे. महाराष्ट्र मंदिर महासंघानं देवीच्या मूर्तीच्या रासायनिक संवर्धनातून फारसं काही साध्य होणार नाही असा दावा केलाय. सन दोन हजार पंधरा मधील रासायनिक संवर्धनामुळे देवीच्या मूर्तीवर गंभीर परिणाम झाला असल्याचं मंदिर महासंघाचे सुनील घनवट यांनी म्हटलंय. ज्या घटकांमुळे देवीच्या मूर्तीची हानी झाली त्या संबंधितांवर गुन्हे दाखल करावेत. श्री अंबाबाई देवीच्या मूर्तीचं रासायनिक संवर्धन करण्यापूर्वी त्याची जबाबदारी निश्चित करावी. याशिवाय संत, धर्माचार्य, शंकराचार्य यांचं मार्गदर्शन घ्यावं अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. या मागण्यांचं निवेदन मंदिर महासंघाच्या वतीनं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आलंय. यावेळी एकमुखी दत्त मंदिराचे मठाधिपती संतोष गोसावी, हिंदू महासभेचे संदीप सासने, अंबाबाई भक्त समितीचे प्रमोद सावंत, किरण दुसे, शिवानंद स्वामी यांच्यासह मंदिर महासंघाचे पदाधिकारी उपस्थित होते.